शाळेला शिक्षक मिळालेच पाहिजे. शाळेला शिक्षक मिळालेच पाहिजे. आमच्या मागण्या
नाहीतर पुढच्या नाहीतर पुढच्या
खाली करा, खाली करा. शाळेला शिक्षक
आमच्या मागण्या आमच्या मागण्या शाळेला शिक्षक शाळेला शिक्षक आमच्या मागण्या
मान्य करा. मान्य करा. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मान्य करा.
शाळेला शिक्षक शाळेला शिक्षक आमच्या मागण्या
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मान्य करा.
मला सांगा, काय मागणी आहे तुमची, काय केलं?
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी, सांजा जिल्हा परिषद शाळेचा मी तज्ज्ञ सदस्य आहे. आमच्या शाळेला दोन हजार अठराला शासन निर्णयानुसार नववी दहावीला स्वयंआर्थ सहाय्यता म्हणून मान्यता भेटली. त्याच्यामुळे पहिल्या आठीत असं सांगितलंय की ह्या शाळेचा जी शिक्षकाचा जी खर्च आहे ते जिल्हा परिषद स्व- स्वतःच्या निधीतून करावा, शेष निधीतून करावा. पण आज सहा वर्ष पलटत आलेले आहेत, आमच्या शाळेला एकही शिक्षक आतापर्यंत भेटलेला नाही. आमच्या आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शिक्षक तासिका बेसवर चालू करा, आम्ही त्यांची पगार देतो. पण आतापर्यंत एकही शिक्षकाला एकही रुपया भेटलेला नाही. आम्ही गावकरी गावातून पैसे गोळा करून ग्रामपंचायतकडून सहकार्य घेऊन आम्ही शाळा चालवत आहोत. आमच्या शाळेचा रिझल्ट शंभर टक्के आहे. जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी शाळा आहे. जर ह्या शाळेची अशी परिस्थिती असेल, जर गोरगरिबाला शिक्षणाचा जर अधिकार भेटत नसेल, तर हे सरकार आणि हे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि या शिक्षण अधिकाऱ्याला माझा प्रश्न आहे की गोरगरिबाच्या लेकरांना शिकायचं कुठे शिकायचं? खाजगी शाळेत म्हणजे तुम्ही हे करून खाजगी शाळा पा- वाढवण्याचं प्रमाण करता का? आमच्या गावात शहरापासून जवळचे गाव आहे, खाजगी शाळा घुसवायचे प्रयत्न चालू आहेत का तुमचे? त्याच्यामुळे आज जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर दोन तीन दिवसात आम्ही जिल्हा परिषद मध्ये आमची शाळा भरू विद्यार्थी घेऊन.